Solapur महानगरपालिकेचे आयुक्त डॉ सचिन ओम्बासे यांनी स्मार्ट सिटी अंतर्गत विकसित एडवेंचर पार्क, स्ट्रीट बाजार तसेच रंगभवन प्लाझा येथे भेट देऊन पाहणी केली. यावेळी उपायुक्त आशिष लोकरे, कार्यकारी अभियंता विद्युत राजेश परदेशी, सहाय्यक अभियंता महादेव इंगळे, कनिष्ठ अभियंता सतीश बुर्ला, स्वप्नील पवार, उद्यान अधीक्षक स्वप्नील सोलनकर, स्वामीनाथ कल्याणशेट्टी यांच्यासह संबंधित अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आयुक्तांनी ॲडव्हेंचर पार्क परिसरात श्री सिद्धेश्वर मंदिर तलावाशेजारील लेक फ्रंटवरील वॉकिंग ट्रॅकवरील गवत काढणे, वाढलेल्या झाडांच्या फांद्या छाटणे, झाडांची देखभाल करण्याच्या सूचना दिल्या. तसेच ॲडव्हेंचर पार्क भिंतीलगत असलेल्या झाडांचा बुंधा व आजोरे न उचलल्याबद्दल संबंधित आरोग्य निरीक्षकावर 500 रुपयांचा दंड आकारण्याच्या सूचना दिल्या. पार्क बाहेरील किरकोळ दुरुस्ती तसेच तलाव परिसरातील वाढलेली झाडे तात्काळ छाटण्याचे निर्देश दिले. पार्कमधील ई टॉयलेट त्वरित दुरुस्त करून सुरू करण्याचे आदेश दिले. रंगभवन प्लाझा येथील LED दुरुस्तीचे काम एका आठवड्यात पूर्ण करण्याच्या सूचना मक्तेदारांना दिल्या. तसेच प्लाझा परिसरातील ओपन गटारीतील माती काढून स्वच्छता करण्याचे निर्देश आयुक्तांनी दिले. स्ट्रीट बाजारची लिलाव प्रक्रिया तात्काळ राबवण्याच्या तसेच वीर सावरकर मैदानातील जागा खाद्यपदार्थ विक्री व पार्किंगसाठी भाड्याने देण्यासाठी लिलाव प्रक्रिया करण्याच्या सूचना देण्यात आल्या. आयुक्त डॉक्टर ओम्बासे यांनी पाहणी दरम्यान सर्व विभागांनी एकत्रित समन्वय साधून स्मार्ट सिटी अंतर्गत विकसित केलेल्या सुविधांची नियमित देखभाल, स्वच्छता व व्यवस्थापन उत्तम राखावे असे निर्देश दिले.